अंबड येथील सेंट्रल वेअर हाऊसमधील वाद विकोपाला. अंबड येथील सेंट्रल वेअर हाऊस आणि RGM यांच्यातील वादामुळे अनेक व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या वेअर हाऊसमध्ये मटेरियल माल साठवून ठेवलेल्या व्यापाऱ्यांना सध्या धक्कादायक परिस्थितीला सामोरं जावं लागत आहे. व्यापाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांनी आपला माल सेंट्रल वेअर हाऊसमध्ये ठेवला होता. मात्र त्यावेळी RGM आणि सेंट्रल वेअर हाऊस यांच्यात कोणताही वाद असल्याची माहिती त्यांना देण्यात आलेली नव्हती. शिवाय या दोघांमधील करारात नेमकं काय आहे याबाबतही व्यापारी अनभिज्ञ होते. मात्र अलीकडे जेव्हा हे व्यापारी आपला माल परत घेण्यासाठी सेंट्रल वेअर हाऊसमध्ये गेले तेव्हा त्यांना कळलं की माल सील करण्यात आला आहे. सेंट्रल वेअर हाऊसकडून स्पष्ट करण्यात आले की व्यापाऱ्यांचे चलन हे RGMकडून आलेले असून सेंट्रल वेअर हाऊसचा त्यांच्याशी कोणताही थेट संबंध नाही. तसेच RGMने भाडे न भरल्याने हा माल ताब्यात घेतला गेला आहे. व्यापाऱ्यांनी आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न केला, मात्र सेंट्रल वेअर हाऊसने त्यांचे म्हणणे ऐकून घेण्यास नकार दिला. त्यामुळे काही व्यापाऱ्यांनी न्यायालयात धाव घेत रिट पिटिशन दाखल केली. न्यायालयाने या प्रकरणी एक महिन्याचा स्थगिती आदेश स्टे दिला आहे. तरी सेंट्रल वेअर हाऊसकडून व्यापाऱ्यांना सांगण्यात आलं आहे की त्यांचा माल लिलावात टाकण्यात येणार आहे. ही बाब सध्या न्यायप्रविष्ट असली तरी आम्हाला लिलाव करण्याचे अधिकार आहेत असं सेंट्रल वेअर हाऊसच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये तीव्र संताप निर्माण झालेला असून त्यांनी संबंधित खात्याचे केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांची भेट घेऊन या अन्यायाविरोधात तक्रार निर्माण करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि या सगळ्या प्रकारामुळे व्यापारी अडचणीत सापडलेले आहेत आणि त्यांनी माल ठेवला, परंतु करारातील कलमे, वाद, जबाबदारी यासंबंधी कोणतीही माहिती न दिल्याने आता त्यांचे नुकसान होण्याची शक्यता आहे. हा वाद आता काय वळण घेतो आणि न्यायालय यावर काय निर्णय देतं याकडे संपूर्ण व्यापार जगताचं लक्ष लागून आहे.
नमस्कार, मी विजय बच्चाव, गार्गी इंडस्ट्रीज. सदर आता हे जे सगळे व्यापारी जे गोळा झालेले आहेत, ते सगळे यांचं सेंट्रल वेअर हाऊसमध्ये आमच्या सगळ्यांचा मटेरियल माल ठेवलेला आहे. आता जेव्हा आम्ही ठेवला तेव्हा आम्हाला हे काही माहीत नव्हतं की RGM आणि यांचा डिस्प्यूट आहे आणि यांच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये काय लिहिलेलं आहे आम्हाला माहीत नाही. आम्ही एक बुवा हे जे माल ठेवतो ते आम्ही डायरेक्ट RGM म्हणजे आम्ही सेंट्रल वेअर हाऊस समजून भरला तो. आम्हाला माहीतच नाही याच्यात RGM मध्ये आहे. पण जेव्हा चलन वगैरे मला कळालं, माझं ते 1-1.5 महिन्यात झालं, तर RGM च्या चलन आल्यावर मी बघितलं की अरे याच्यात CWCचं चलन का नाहीये. मग ते कळालं की CWC यांना चालवायला दिलेले आहे. चालवायला दिल्यावर मग आम्हाला वाटलं ठीक आहे, आपल्याला काय भाडं भरायचं आहे आणि आपण भाडं भरून आपलं आपलं माल काढत राहू. मी एक दोनदा माल पण काढला. मग परत माल काढायला आलो तो म्हणे तुमचा माल सीज आहे. म्हणलं का? तर म्हणे त्या जो ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतला त्यांनी भाडं भरलेलं नाहीये. म्हटलं मग आमचा काय संबंध त्याच्याशी? ते म्हणे नाही नाही, संबंध कसं नाही, तुमचं आणि आमचं काही रिलेशन नाहीये, तुमचे RGMच्या नावाने चलन आहे तर ते RGMच रिस्पॉन्सिबल आहे, तुम्ही आमच्याकडे यायचं नाही. आणि त्यांनी आम्हाला बाहेर काढून दिलं. म्हणजे आमचं म्हणणंच ऐकलं नाही. आम्ही तुम्हाला म्हटलं, तुम्ही आमचा माल जो थकवला आहे, तुम्हाला मुंबई किंवा दिल्लीहून जी काही नोटीस आली त्याची कॉपी द्या. ती कॉपी दिली नाही. आम्ही म्हटलं आम्ही काहीतरी वकिला थ्रू वगैरे काहीतरी करू, तर या CWCच्या मॅडम, मॅनेजर मॅडमनी दिलंच नाही. मग आता आम्ही जाणार कुठे? बरं, आता काही लोकांनी रिट पिटिशन फाईल केलं, एक 8 दिवस, एक महिना स्टे मिळाला. बरं, स्टे मिळाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी त्यांनी लिलावाची नोटीस काढली.
पण न्यायप्रविष्ट बाब असताना लिलावाची नोटीस काढणं कितपत योग्य आहे, आपल्याला काय वाटतं?
तेच सांगतो ना, सगळं आम्ही का एवढं शांत बसलो की न्यायप्रविष्ट आहे आणि आपण जेव्हा न्यायप्रविष्ट होईल, समजा उद्या निकाल अगेन्स्ट लागेल, हे लागेल, तर आपण मग CWC कडे जाऊन काहीतरी म्हणणं सांगून आपण हे करू. पण ते न्यायप्रविष्ट असताना CWC म्हणतात. आजही तुम्ही, आम्ही आता आमचे निमाचे अध्यक्ष पांचाल साहेब वगैरे आम्ही सगळे गेलो होतो आता, तर ते म्हणे की याच्यात ते न्यायप्रविष्ट असेल तरी आम्हाला राईट्स आहेत असं सांगतात. पण आता यांचं अग्रीमेंट RGVMS आणि त्याचं झालं, आम्हाला काय माहिती.
संबंधित मंत्री प्रल्हाद जोशी साहेबांशी आपण काही संपर्क साधणार आहात का याबाबत?
आता बघू, आता त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर मिळवतो आणि मग बघू आता काय जोशी साहेबांना. आमचा आधी तो विषय झाला का काय कॉन्टॅक्ट आहे का? आता आमचे काय, आता हे आम्ही ट्रेडर आहे, इथं कुठे कॉन्टॅक्ट बघणार? पण आता बघू, आम्ही PMO ला लिहू, जोशी साहेबांना लिहू असं. ठीक आहे.
नमस्कार, हम सब व्यापारी लोग यहाँ पे इसलिए इकट्ठा हुए हैं. हमने यहाँ पे मार्च रखा था RJVM cold storage में. RJVM का सेंट्रल वेयर हाउस के साथ कॉन्ट्रैक्ट था, उसने जो इनका बाकी बकाया था वो भरा नहीं और सेंट्रल वेयर हाउस हमारा माल सेल आउट करके उसको रिकवर करना चाहता है. लेकिन हमने जितना भी भाड़ा था वो सब RJVM को भरा हुआ है और हमारा जो मटेरियल है वो सब पेरिशेबल आइटम है, कुछ ही दिनों में खराब हो जाएगा. तो लेकिन इसमें जो व्यापारी लोग हैं उनकी तो कोई भी गलती नहीं है. जो सेंट्रल वेयर हाउस हमारा माल को सेल आउट क्यों करना चाहते हैं? उनको सेंट्रल वेयर हाउस की जो भी बकाया है उसको रिकवर करना है तो RJVM का जो भी वैभव अग्रवाल है उनके थ्रू रिकवर करें. लेकिन ना RJVM हमारी सुन रहा है ना central वेयर हाउस. Central ware house से हम बात करते हैं तो बोलते हैं हम आपको नहीं जानते और RJVM तो हमारा कोई रिस्पॉन्ड कर ही नहीं रहा चीजों को. तो हमारी यही विनती है कि हमारा जो भी मटेरियल है, जो भी खराब होने वाला मटेरियल है, व्यापारी का है, जिन्होंने कर्जा लेके लिया है, उसको जल्दी जल्दी वापस किया जाए, वरना वो मटेरियल खराब हो जाएगा तो वो किसी के भी मतलब का नहीं रह जाएगा. मेरा यही विनती है सबकी तरफ से.
बट जो एग्रीमेंट था वो RJVM और सेंट्रल वेयर हाउस का था, तो आपको क्यों बीच में ला रहे हो?
हमारा मटेरियल वो इशू ही नहीं कर रहे हैं. आज वो बोल रहे हैं कि RJVM ने हमारा पैसा दिया नहीं है और हम केवल जानते थे RJVM को, हम सेंट्रल वेयर हाउस को तो हम कभी जानते ही नहीं थे. सेंट्रल वेयर हाउस ने तो केवल अभी 1.5 महीना पहले ही इस मटेरियल को सीज किया हुआ है और अभी भी उसको छोड़ने में राजी नहीं है. बल्कि RJVM ने कोर्ट का नोटिस भी भेजा है सेंट्रल हाउस को कि जो भी आपको करना है वो आप हमसे बात करिए, लेकिन वो हमारी बिल्कुल भी नहीं सुन रहे हैं.
शाह सबके बिहाफ बात करना चाहूंगा मैं. In short and very sweet words में एक ही बात बोलूंगा कि बहुत सारे व्यापारी है नासिक से, जिनका किसी का कुछ, किसी का कुछ, बहुत सारा माल कोल्ड स्टोरेज में अभी भी है और इसमें बहुत सारे मजबूर व्यापारी है, जैसे सीसी अकाउंट क्रिएट करने के बाद, कर्जा लेने के बाद माल लिया है. दो ही बात है कि सीडब्ल्यूसी और आरजीवीएम फूड प्रोडक्ट्स, इन दोनों के बीच में डिस्प्यूट चल रहा है, जिसके चलते सारे व्यापारी जो बेगुनाह है, जिनका कोई लेती देती नहीं है, वो लोग सब पीसे जा रहे हैं इसमें और सब पेरिशेबल गुड्स है. जल्द से जल्द और बहुत बड़ी क्वांटिटी में ये माल है, लाखों रुपए का माल है, जल्द से जल्द इससे सब बाहर निकले और यही एक सबकी मान्यता है, बस बाकी कुछ नहीं है.